कृषी कायद्यांविरोधात शेतकऱ्यांनी पुकारलेल्या भारत बंदमध्ये महाराष्ट्रातील अनेक शेतकरी संघटनांसह सत्ताधारी राजकीय पक्ष देखील सहभागी झाले आहेत. बंदला पहाटेपासूनच सुरुवात झाली आहे. दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला महाविकास आघाडीने पाठिंबा दर्शवला असल्यामुळे आता सुरू असणाऱ्या भारत बंदला यशस्वी प्रतिसाद मिळाला. गेल्या काही दिवसांपासून दिल्लीत आंदोलन करत असलेल्या शेतकऱ्यांचं आंदोलन सरकारकडून अमानुषपणे चिरडण्याचा प्रयत्न केला जात होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आंदोलनाची के केंद्र सरकारला दखल घ्यावीच लागेल असा नारा भारतभर शेतकऱ्यांनी लगावला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या आणि त्यावर केंद्र सरकारची पिछेहाट पाहून संपूर्ण देशभरात संतापाची लाट पसरली आहे. शेतकऱ्यांवरील अन्यायाविरोधात कायद्यांमध्ये बदल झालाच पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय होणे गरजेचे आहेत असा नारा देण्यात येत आहे. यावेळी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या दिवंगत दि बा पाटील स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष बबनदादा पाटील, कार्याध्यक्ष बाळाराम पाटील, कार्याध्यक्ष प्रशांत पाटील, कार्याध्यक्ष महेंद्र घरत, प्रमुख सल्लागार खासदार श्रीरंग उर्फ आप्पा बारणे, खासदार सुनील तटकरे, विवेकानंद पाटील, मनोहर घरत, आर सी घरत, उपाध्यक्ष सतीश पाटील, दिनेश पाटील, भूषण पाटील, काशीनाथ पाटील, खजिनदार शिरीष पाटील, सचिव सुदाम पाटील, सहसचिव गणेश कडू, अनिल नाईक आदींसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून या भारत बंदला यशस्वी केलं. Pandurang Sawant, bureau report, V M W news, विश्वास महाराष्ट्राचा वेब न्यूज, पनवेल, नवी मुंबई.